नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा दिल्लीमध्ये समारोप झाला आणि त्याच्यावर भाष्य करणारी माझी ही अल्प कविता, छोटी कविता मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे. ही कविता श्लेष अलंकारातली आहे. सगळ्या कवींना श्लेष अलंकार माहीत असेल असं गृहीत धरून मी सादर करणार आहे. या कवितेतील साहित्य हा शब्द प्रत्येकाला आपापल्या परीनं अर्थ लावण्यासाठी मी घेतलेला आहे. तो त्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे त्याचा अर्थ त्यानं लावावा, कुणीकडेही तो शब्द बसेल. परंतु या कवितेप्रमाणे जर कोणी वागलं असेल तर तो निव्वळ योगायोग समजावा. त्याचं वागणं या संदर्भात बसत असेल तर तो मात्र योगायोग समजावा. ऐकूया माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे समारोपातले साहित्यप्रेमी. समारोपातले साहित्यप्रेमी. एकमेकांच्या साहित्यावर दिल्लीत 3 दिवस जे भाळले होते, एकमेकांच्या साहित्यावर दिल्लीत 3 दिवस जे भाळले होते, काल समारोपाच्या वेळी त्यांनी विरहात अश्रू ढाळले होते. काल समारोपाच्या प्रसंगात त्यांनी विरहात अश्रू ढाळले होते. योगायोगाने आलेली अशी संधी व्यर्थ कोण दौडत असतं? योगायोगाने आलेली अशी संधी व्यर्थ कोण दौडत असतं? आणि मोठ्या मनाच्या बेरकी कवीला दुसऱ्याचं साहित्यच आवडत असतं. मोठ्या मनाच्या बेरकी कवीला दुसऱ्याचं साहित्यच आवडत असतं. गेलेल्या 3 दिवसाची गोडी आयुष्यात पुन्हा येणार की नाही? गेलेल्या 3 दिवसाची गोडी आयुष्यात पुन्हा येणार की नाही? आणि साहित्याची ओढ काही कवींना स्वस्थ बसू देणार की नाही? साहित्य संमेलनाचा विरह आता बऱ्याच कवींना छळणार आहे. साहित्याचा आणि साहित्य संमेलनाचा हा विरह आता बऱ्याच कवींना छळणार आहे. नुसत्या चर्चेचा आनंद फक्त व्हॉट्सअपवरूनच मिळणार आहे. साहित्यप्रेमीच्या हृदयात अशा कवींची कविता सेट व्हावी. किमान तुमची मूर्ती नाही झाली तर कविता तरी सेट होईल हृदयामध्ये. साहित्यप्रेमींच्या हृदयात अशा कवींची कविता सेट व्हावी आणि पुढच्या साहित्य संमेलनात पुन्हा पाहिजे त्याची भेट व्हावी. पुढच्या साहित्य संमेलनात पुन्हा बघा जाऊन पाहिजे त्यांची भेट व्हावी. धन्यवाद. ही श्लेष अलंकारातली कविता आपल्याला नक्कीच आवडली असेल असा विश्वास मला वाटतो. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.